श्रीराम नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित धुळेची वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न. याबाबत अधिक वृत्त असे की शहरातील श्रीराम नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित पतसंस्थेची 23वी वार्षिक सर्वसाधारण सभा आज शनिवारी 21 सप्टेंबर 2024 रोजी 10:30 वाजता दिनेश कॉम्प्लेक्स, नेहरू चौक, आग्रा रोड, देवपूर, धुळे या ठिकाणी चेअरमन रवींद्र खानकरी यांच्या अध्यक्षतेखाली सभा पार पडली. तर या सभेत एकूण नऊ विषयांवर चर्चा करण्यात आली, ज्यात प्रामुख्याने सर्वसाधारण सभेचे प्रोसिडिंग वाचून कायम करणे, सन 2023-24 या वर्षाचा नफा तोटा पत्रक व ताळेबंद वाचून मंजुरी देणे, संचालक मंडळाने सुचविलेले सन 2023-24चा नफा वाटणीस मंजुरी देणे व लाभांश जाहीर करणे, सन 2024-25 या वर्षाच्या अंदाजपत्रकास मंजुरी देणे, सन 2023-24 या वर्षाच्या अंदाजपत्रकापेक्षा जास्त झालेल्या खर्चास मान्यता देणे, सन 2023-24चे ऑडिट रिपोर्ट वाचून त्याची नोंद घेणे, सन 2024-25 या आर्थिक वर्षाचे लेखापरीक्षकाची नेमणूक करणे व त्याचा मेहनताना ठरवणे, समोपचार कर्ज परतफेड अंतर्गत संचालक मंडळाने सन 2023-24 थकीत कर्जदारांना व्याजात दिलेली सूट रकमेस मान्यता देणे, सन 2024-25 वर्षासाठी समोपचार कर्ज परतफेड योजना लागू करणे याबाबत विचार करणे, मुदतीत येणाऱ्या प्रश्नांचे विचारविनिमय करणे, चेअरमन यांच्या आयत्या वेळच्या विषयांवर परवानगीने चर्चा करणे आदी विषयांवर या ठिकाणी चर्चा करण्यात आली. तर या बैठकीस chairman Ravindra Khankari, vice chairman Shri Sanjay Gopalrao Naik, संचालक श्री विशाल चंद्रकांत केले, दिलीप पांडव, मोहित खानकरी, चंद्रकांत सैंदाने, अविनाश नगराडे, सौ नंदिनी सनेर, सौ स्नेहल विशाल केले व मॅनेजर राजेंद्र भदाने आदी सर्व संचालक मंडळ, सभासद वर्ग या ठिकाणी उपस्थित होते. तर सदरची ही वार्षिक सर्वसाधारण सभा अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाली.
हे राजा आरती सिंहासन राजनंदन जनक किशोर सदा निहारू युगल छवि को राम तेरी आरती उतारू. हे राजा राम तेरी आरती उतारू. वाम भाग शोभित जग जननी, चरण विराजत जय सुत अंजनी, हृदय कंज कोमल पग चारु. हे राजा राम गणपति रूप निहारू, प्रभु पद कंजन त्रिभुवन वारू, सुंदर सावर त्रिभुवन वारू. हे राजा राम तेरी आरती उतारू, आरती हनुमान के मन भावे, राम निज जन्म सवारू. हे राजा राम तेरी आरती उतारू, हे राजा राम तेरी आरती उतारू. रामचंद्र भगवान की जय, पवन हनुमान की जय.
सभा 29/9/2023 रोजी झाली होती. पहिला विषय होता मागील वार्षिक सर्व सभेचे प्रोसिडिंग वाचून कायम करणे. ठराव करण्यात येतो की दिनांक 28/8/22 रोजी घेण्यात आलेल्या संस्थेच्या वार्षिक सर्वसाधारण सभेचे प्रोसिडिंग पतसंस्थेचे मॅनेजर राजेंद्र भदाने यांनी वाचून दाखवले होते, कायम करण्यात आले. दुसरा विषय, सन 2022-23 आर्थिक वर्षाचे नफा तोटा पत्रक ताळेबंद वाचून मंजुरी देणे. ठराव करण्यात येतो की सन 2022-23 या आर्थिक वर्षाकरिता संचालक मंडळाने तयार केलेल्या 31/3/23 रोजीच्या आर्थिक वर्षाचे नफा तोटा पत्रक ताळेबंद पतसंस्थेचे मॅनेजर श्री राजेंद्र भदाने यांनी वाचून दाखवले व त्यास मंजुरी देण्यात आली. तिसरा विषय, संचालक मंडळाने सुचवलेल्या सन 22-23 या नफा वाटणीस मंजुरी देणे. ठराव करण्यात येतो की पतसंस्थेस दिनांक 31/3/2023 अखेर 18,93,576 एवढा नफा झाला आहे. पतसंस्थेत झालेल्या नफ्याची वाटणी संचालक मंडळाने पुढीलप्रमाणे सुचवली होती. त्याच्यात 12% डिव्हिडंड आणि उर्वरित रक्कम रिझर्व्ह फंडाला आपण वर्ग केली. डिव्हिडंड 4,83,000 आणि इमारतला दिला 9,27,000, असे टोटल 18 लाख आपण वाटणी केली होती. संचालक वार्षिक सर्व सभेत सर्वांची मंजुरी देण्यात आली. तसेच दिनांक 21/3 लाभांश जाहीर करण्यात आला. 2023-24 या वर्षाच्या अंदाजपत्रकास मंजुरी देणे व सन 22-23 या वर्षाच्या अंदाजापेक्षा जास्त झालेल्या खर्चास मान्यता देणे. ठराव करण्यात येतो की संचालक मंडळाच्या दिनांक 21/3/23च्या सभेत तयार आजच्या सभेत मंजुरी वाचून दाखवण्यात आली. त्याप्रमाणे सन 22-23 या वर्षात अंदाजपत्रापेक्षा जास्त झालेल्या खर्चांना तक्ता वाचून दाखवला, त्यास सर्वसाधारण सभेने मंजुरी दिली.
याबद्दल मला अभिमान वाटावा असं, याचं कारण असं की मी मर्चंट बँकेत एक वर्ष गव्हर्नमेंटमार्फत डेप्युटेशन होतो. तर मर्चंट बँकेत मी शिव्या घायला आलो होतो. शिव्या घालायचा अर्थ रिकव्हरी ऑफिसर, कारण गेल्यानंतर कोणाच्याही घरात गेल्यानंतर रिकव्हरी मागितली की तो आपण बाहेर निघाल, तो आपल्या शिव्या देणार. त्याप्रमाणे मी एक वर्ष त्या रिकव्हरी ऑफिसर म्हणून मर्चंट बँकेत काम केलं आणि नेमकं त्यावेळेसच काका चेअरमन होते आणि आता काकांचे चिरंजीव हे संस्थेचं कामकाज पाहत आहे. आणि संचालक मंडळाने वैशिष्ट्य या संस्थेचं, मी 5 वर्षापासून सभासद आहे, पण मग कधीतरी मिटिंगला यायचं माझा योग आला नाही, पण आज माझा योग आला. आणि जे संचालक मंडळ आज काम करतंय, योगायोगाने त्यांना स्टाफ मिळालेला आहे, कर्मचारी. प्रथम जामकर साहेब होते, जामकर साहेब मर्चंट बँकेचे अनुभवी मॅनेजर मिळाले. नंतर परत सूर्यवंशी आले, त्यांनी मर्चंट बँकेचे अनुभवी म्हणून काकांनी त्यांना घेतलं आणि आज इतर स्टाफही त्यांना चांगल्या प्रकारे मदत करतो आहे. म्हणून या संस्थेचं मला अभिनंदन करायचं असं की 12% डिव्हिडंड. आणि दुसरी गोष्ट असं की डिव्हिडंड तर आता 12% दिलेलं आहे आणि मी मागे दोन तीन वेळा यांना विचारलं सूर्यवंशी सरांना की बुवा थकबाकीचं प्रमाण किती आहे, तर त्यांनी 5% सांगितलं मला. म्हटलं माझ्या नियमाप्रमाणे किंवा आमच्या अभ्यासाप्रमाणे 10%च्या वरती थकबाकी असली म्हणजे सर्दी पडसं होतं बुवा आणि नंतर मग त्या संस्थेचं थकबाकीचं वाढतच जाते. पण या गेल्या 5 वर्षामध्ये मागचे रिकव्हरी ऑफिसर होते, आता रिकव्हरी ऑफिसर आहेत आणि आता परत त्यांनी जळगाव जनताचे अनुभवी रिकव्हरी ऑफिसर घेतले. आता त्यामुळे त्या अनुभवी रिकव्हरी ऑफिसरना त्यांची मदत नक्की होईल. आणि 5% अगदी किरकोळ, म्हणजे थकबाकी तरी काही सभासद असतात त्यांचा व्यापार, आता ह्या संस्था काही सभासद व्यापारासाठीच कर्ज घेतात.